बीड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या गेटसमोर गेल्या चार दिवसापासून हे दोन आंदोलनकर्ते उपोषणास बसलेले आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बाल विकास जिल्हा परिषद बीड हे कुठलेही अद्यापपर्यंत यांचे कर्मचारी यांना भेटायला आलेले नाहीत. बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प एक यांचे जे अधिकारी आहेत, ह्या अधिकाऱ्यांना जातीय मानसिकतून, जातीय दोषातून दोन वर्षापूर्वी लागलेल्या अंगणवाडी सेविकेला सुनंदा तांदळे या बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून त्या ठिकाणी कस काय रुजू झाल्यात, त्यांना ती नियुक्ती कस काय दिली? कारण ती नियुक्ती त्या ठिकाणी M P M P S C माध्यमातून त्या ठिकाणी भरती केली जाते. मात्र या अडाणी अधिकाऱ्याला त्या ठिकाणी कोणी बसवलं आणि दोन वर्षाची लागलेली व्यक्ती घाटजवळा गावामध्ये जाऊन सर्वसामान्य लोकांना न सांगता त्या लोकांची सह्या आणि अंगठे ह्यांनी कोऱ्या कागदावर घेतलेले आहेत. असे सुद्धा लोक येऊन मला भेटलेले आहेत बरेचसे. त्यांच्या गावामध्ये त्यांच्या भावकीचा गावाचा त्यांच्यावर दबाव आहे, त्याच्यामुळे ते लोक कुणी पुढे येऊ शकत नाहीत. पण त्यांनी आमच्यापाशी सांगितलंय की सुनंदा तांदळे मॅडमनी आमच्या गावामध्ये दोन गावातील व्यक्तींना पाठवून आमच्याकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्यात. आमचं अंगणवाडी सेविकेमध्ये काम करणाऱ्या त्या महिलेला आमचा कुठलाही विरोध नाही. आणि या प्रकल्प अधिकारी मॅडम म्हणतात की तुमच्या गावातून असंख्य लोकांनी सह्या केल्या तुमच्या विरोधामध्ये, तर या ठिकाणी मॅडमनी सुनावणी लावावा, जिल्हा अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये सुनावणी लावून त्या लोकांना बोलवून घ्यावं. त्या आंदोलनकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून कोण लोक यांच्या विरोधामध्ये आहेत आणि एक वर्षापूर्वी व्हॉट्सअपला पाठवलेला राजीनामा, तो राजीनामा सुद्धा ह्यांच्या त्रासाच्या माध्यमातूनच त्यांनी दिला होता. पण ह्यांनी सांगितलं की आता आम्ही तुम्हाला त्रास देणार नाहीत, तुम्ही राजीनामा देऊ नका. म्हणून पुन्हा ह्यांनी एक वर्षाच्या नंतर त्या अंगणवाडी सेविकेने काम चालू केलं. त्यांना त्या ठिकाणी त्यांचा पगार सुद्धा देण्यात आला. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून त्या अंगणवाडी सेविकेला सांगण्यात आलं की तुम्ही गेल्या एक वर्षापूर्वी जो राजीनामा व्हॉट्सअपला पाठवलेला होता तो आम्ही या वर्षी मंजूर करून तुम्हाला कामावून कमी करून घे कामावून कमी करत आहोत. आणि त्यांना कामावून कमी करून अंगणवाडीच्या जे चाव्या आहेत त्या चाव्या त्यांच्याकडून घेण्यात आल्या. शासनाचा जो मोबाईल होता तो मोबाईल घेण्यात आला. हे कोणाच्या दबावातून झालं, हे कोणाच्या सांगण्यातून झालं, हे जातीय दोषातून झालं असा माझा ठामपणे आरोप आहे. आणि ऑल इंडिया पॅंथर सेनेची जिल्हाधिकारी कार्यालय अविनाशजी पाठक साहेब आणि जिल्हा परिषद ज्या मॅडम आहेत पाटील मॅडम यांना संघटनेच्या वतीने विनंती करतो की तुम्ही या प्रकरणामध्ये यांची चौकशी करून यांची सुनावणी लावा आणि सुनावणीमध्ये काय तथ्य समोर येतंय ते स्वतः तुम्ही बघा. आणि या दोन आंदोलनकर्त्याला चार दिवसापासून चार दिवसापासून या ठिकाणी ते आंदोलन बसलेले आहेत. यांचं आंदोलन तात्काळ थांबवून यांचा जीव वाचवण्यात यावा असं सुद्धा मी या माध्यमातून आपणास विनंती करतोय. अन्यथा जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी यांच्या गाडीला हे दोन आंदोलनकर्ते आडवं झोपल्याशिवाय राहणार नाहीत हे या माध्यमातून जाहीर करतोय. आणि ऑल इंडिया पॅंथर सेना ह्या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत यांच्या सोबत आहे आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू असं या ठिकाणी मी ठामपणे त्यांना आश्वासन देतोय काय आंदोलनकर्त्यांना. आणि चार दिवस झालेत, आंदोलनकर्ते मरतील, त्यांना वाचवा. जिल्हाधिकाऱ्यांना माझं हात जोडून विनंती आहे, अन्यथा पुढे जे काय ह्यांच्या हातून घडल त्याला सर्वस्वी जबाबदार हे शासन आणि प्रशासन राहील, हेच या माध्यमातून मी सांगतोय. जय भीम.